हाय झाल्या, आय झाल्या का?
हा.
शेवटची कापण्या सगळ्या लाटून कापून झाल्या. आईचं चाललंय तळायचं. शुभ्रा आहे मध्ये मध्ये करते, गरम आहे त्याच्यामुळं. आता ही आणि आपा दोघं आले ते आणि करस तर कोणी नव्हतं बर होय. ती पीठच खाऊ दे म्हणायची कापण्याचं. तिला कशी तरी आईने नादी लावली तर मी थोडं कापलं लाटलं.
खाल्लं ते ना.
खाल्लं पण तिनं पीठ तरी. तिला एवढं एवढं नाद लावाय दिलं ती. तर बघा मस्त अशा गुळाच्या छान अशा कापण्या केल्या. तर ऑर्डर होती ती करून द्यावा म्हणलं. खसखस ही लावून त्याला खसखस सॉफ्ट अशा छानपैकी झाल्या ते. आता लाटताना करताना कोण व्हिडिओ काढायलाच नव्हतं म्हणून व्हिडिओ काढायचा राहिला. आणि गडबडीत आहे म्हणल्या ताव जातो ना, त्याच्यामुळं मग व्हिडिओच्या नाही नादी लागलं. आधी कापण्या करून तळून घेतल्या आणि छान अशा तळल्यात म्हणून. कलर त्याचा बघा कसं कच्चं नाही राहिलं पाहिजे, एकदम पण नाही हे झालं पाहिजे, मीडियम साईजमध्ये आईने तळले. तर असू द्या, काढा म्हणलं व्हिडिओ.
काय होतं, लय फिक्या काढल्या मग एखाद्या बारला आतनं पिटाळा राहिलं काय झालं.
हो, कच्चा राहिल्यावर काय करायचं, त्याच्यामुळं मग.
आणि ती गुळाचं आहे ती लालच दिसणार ना असं.
गुळ, हा गुळ गव्हाचं पीठ असतं त्याच्यामुळं ते तसं दिसतात. तुला नको बाबू, तुझा बघा एवढ्या केल्यात. बघा घ्या, ज्याला कोणाला घ्यायचंय ना त्यांना अशा कापण्या बनवून भेटतील. लक्ष्मण मोर मांडाय चालत असेल की.
सगळं चालतं, त्याला काय झालं?
बघ कशा भारी वाटते लोक. ह्याची आपण डिझाईन पण करू शकतो अशा, तुम्हाला जे पद्धतीची ताटात असे गोल गोल राऊंड मांडले तरी हो असे छान दिसते. तर असू द्या, तिकडं रव्याचे लाडू पण केलेत, ती पण तुम्हाला दाखवते. हे आपलं ऑइल म्हणजे आता हे सगळं तळून झाले ना असं दिसतंय, तळून झाले तरी असं दिसतंय. खाली खसखस आली थोडीशी. चला तर हे छान असे गऱ्याचे लाडू, आज आपण गऱ्याचे लाडू आणि कापण्या केल्या मस्तपैकी. कसे झालेत बघा, ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी घ्या. छान असं मस्तपैकी गावरान तूप वगैरे वापरून तुम्ही मगाच्या व्हिडिओ तर बघितलंच. कसं होतं व्हिडिओ काढताना काढाय व्हिडिओ कोणी नसतं बांधताना वगैरे, त्याच्यामुळं दाखवताच येत नाही. पण आता झाले हे हे याच्या अगोदर बनवलं कापण्यात, आता तुमच्या समोरच ती काय बनवल्या. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या सगळ्यांनी लक्ष्म्यांसाठी वगैरे छान असे पदार्थ आपल्याकडचे.